नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
आज सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास तळेगाव दाभाडे स्टेशन भागातील नागरे हॉस्पिटल जवळ चाकणकडून वडगावच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर भरधाव ट्रक क्रमांक एम एच बारा व्ही एफ पस्तीस एकवीस या वाहनाने ऊस वाहून नेणाऱ्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. यामध्ये ट्रक चालक जखमी झाला असून त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आहे. अपघातामुळे सर्व ऊस रस्त्यावर पसरला गेला. काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. परंतु अपघाताची माहिती कळताच तात्काळ तळेगाव पोलीस स्टेशनचे पी एस I Mulla Saheb, police हवालदार सर्जेराव पाटील, पोलीस हवालदार सुतार, वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वाहतूक सुरळीत करण्यात आली. तसेच अपघाताची माहिती घेऊन पुढील तपास तळेगाव पोलीस स्टेशन करीत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.